ए भोसडीचे गाबास मादरचोद, फोन ठेव, फोन ठेव, फोन मादरचोद फोन ठेव, शहाणपणा करायचा नाही, फोन ठेव.
का का नाही नाही असं का पण म्हणजे how can how can you forget Hayat?
ए चला, अरे गप मादरचोद, तुझ्या आईची गांड साली भोसडीची मादरचोद, मला शिकवते का तू? ते ऐकून घेतो म्हणून मादरचोद, तू काय समजतेस का मला? माझ्या नादाला लागायचं नाही, तुला परत सांगतो मी. हे हे चेक करून ठेव, तू record कर हे, you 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 हे रेकॉर्ड कर आणि पोलिसात घेऊन जा, तुला दहा दिवस जा.
कोण? I don't call you only. I am not interested in talking to you.
मादरचोद साली, ए त्याला मादरचोद साली खोटं बोलतो मला, माझी कॉलर पकडते का साली?
I am not you ना, that's why.
माझी कॉलर पकडे लायकी आहे का तुझी भेंचोद?
आहे.
ए चल मादरचोद, ही लायकी तुला दाखवेन, थांब जरा थोडे दिवस थांब. I will show your लायकी,
हो, मला माहिती आहे. I know your plan.
I will show your लायकी, you wait and watch now.
I know your I I know your plan.
तू ज्या पद्धतीला हा अरे ते भेंचोद चला चोप साली मादरचोद, तुला तिला Respect one minute बोलतोय.
Do it. Please go ahead.
आणि मला लँडचे कागद मी ट्रान्सफर करायचे, either you transfer Sujit name or my name.
Sanjay Raut यांची ही ऑडिओ क्लिप आम्ही तुम्हाला मुद्दाम ऐकवली. संजय राऊत यांनी स्वप्ना पाटकर यांना फोनवरून अत्यंत अभद्र, अश्लील, घाणेरड्या शिव्या दिल्या. माफ करा मित्रांनो, आम्हाला त्या तुम्हाला ऐकवाव्या लागल्या. त्यामागे एक खास कारण आहे. खरं तर भोंगा राऊत जेव्हा शिव्या देत होते तेव्हा त्या शिव्यांच्या ऐवजी आम्ही बीप वापरणार होतो. मात्र मुद्दाम या व्हिडिओमध्ये, या ऑडिओ क्लिपमध्ये आम्ही बीप वापरला नाही. हा माणूस किती घाणेरड्या मनोवृत्तीचा आहे हे जगाला कळावं म्हणून मुद्दाम यामध्ये बीप टाकण्यात आलेला नाही. भोंग्याने एका महिलेला दिलेल्या अत्यंत घाणेरड्या शिव्या तुमच्या कानावर पडल्या त्याबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करतो. मात्र या व्हिडिओचा मुद्दा तुम्हाला पटवून देण्यासाठी आम्हाला हे करावं लागलं, त्याबद्दल क्षमस्व. मित्रांनो, अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे राजकीय विश्लेषणाचे आमचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. दोन वर्षांपूर्वी भोंगा राऊत यांनी स्वप्ना पाटकर यांना फोनवरून अत्यंत घाणेरड्या शिव्या दिल्या. एकेकाळी स्वप्ना पाटकर यांना भोंगा राऊत आपली मानसकन्या म्हणायचे. या मानसकन्येलाच या माणसाने इतक्या घाणेरड्या शिव्या दिल्या, धमक्या दिलेल्या आहेत. या दोघांमध्ये जमिनीचा व्यवहार झालेला आहे. त्या व्यवहारावरून संजय राऊत यांनी स्वप्ना पाटकर यांना धमक्या दिल्या. आपले गुंड पाठवून स्वप्ना पाटकर यांच्यावर दबाव टाकण्याचा प्रयत्न केला. आपल्या गुंडांकरवी सुद्धा स्वप्ना पाटकर यांना प्रचंड त्रास दिलेला आहे. बदलापूर प्रकरणावरून हा भोंगा रोज सकाळी उठतोय आणि महायुती सरकारवर टीका करतोय. खरं तर महायुती सरकारने या ऑडिओ क्लिपची गंभीर दखल घ्यायला हवी. आता अनेकांना प्रश्न पडलेला असेल की या प्रकरणाचं नेमकं काय झालेलं आहे.
भोंगा राऊतांवर पोलीस कंप्लेंट झालेली आहे, त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे, कोर्टामध्ये या खटल्याची सुनावणी सुरू सुद्धा आहे. मात्र अनेकांना प्रश्न पडलेला असेल की नेमकं यामध्ये घडतंय काय, भोंग्याला अटक का होत नाहीये? तर भोंग्याची ही ऑडिओ क्लिप फॉरेन्सिककडे चेक करायला गेलेली आहे की हा आवाज खरंच भोंग्याचा आहे का. खरं तर शाळकरी पोरग सुद्धा सांगेल की हा आवाज भोंग्याचाच आहे. मात्र आपल्या कायद्यामध्ये आपल्याला सगळ्या गोष्टी पुराव्यानिशी सिद्ध कराव्या लागतात. पण आश्चर्य या गोष्टीचं वाटतंय की आपला फॉरेन्सिक विभाग अजूनही या ऑडिओ क्लिपची शहानिशा का करू शकलेला नाही. बदलापूर प्रकरणावरून रान उठवणारा भोंगा राऊत आपल्या मानसकन्येलाच किती घाणेरड्या शिव्या देतो, धमक्या देतो, यावरून या माणसाची मानसिकता लक्षात येते. अनेकांना असं वाटत असावं की भोंगा राऊत हे विक्षिप्त आहेत, मात्र भोंगा राऊत विक्षिप्त तर आहेतच, मात्र ते विकृत देखील आहेत. स्वप्ना पाटकर ही सुजित पाटकर याची पत्नी, सुजित पाटकर हा भोंगा राऊतांचा पिद्दू. या पिद्दूला खिचडी घोटाळा प्रकरणामध्ये अटक सुद्धा झालेली होती. जामिनावर सुजित पाटकर नावाचा भोंगा राऊतांचा पिद्दू सध्या बाहेर आहे. भोंगा राऊतांनी पत्राचाळ प्रकरणामध्ये घोटाळा केलेला आहे आणि त्याचे पुरावे स्वप्ना पाटकर यांच्याकडे आहेत. ते पुरावे स्वप्ना पाटकर यांनी पुन्हा एकदा ईडी समोर सादर करू नयेत यासाठी भोंगा राऊत त्यांच्यावर सतत दबाव आणत आहेत. आपले गुंड पाठवून स्वप्ना पाटकर यांना त्रास देत आहेत. या त्रासाला कंटाळून नुकतीच स्वप्ना पाटकर यांनी ईडीकडे एक तक्रार दाखल केलेली आहे की संजय राऊत यांच्या करवी माझ्या जीवाला धोका आहे, आपले गुंड पाठवून संजय राऊत मला मारण्याचा प्रयत्न करत आहेत. बदलापूर प्रकरणावरून छाती पिटणारे भोंगा राऊताचे मालक उर्मटराव, उद्धटराव, कोमटराव, उस्मान मिया हे जेव्हा maharashtra राज्याचे मूर्खमंत्री होते तेव्हा स्वप्ना पाटकर यांनी वेळोवेळी मूर्खमंत्र्यांकडे तक्रार दाखल केलेली आहे, त्यांच्यापर्यंत आपलं गाऱ्हाणं मांडलेलं आहे. मात्र उर्मटरावांनी त्यावर काहीही कार्यवाही केली नाही. जेव्हा हे सत्तेत होते तेव्हाही यांनी काही केलं नाही आणि अजूनही कोमटराव किंवा त्यांचा पुत्र पेंग्विन स्वप्ना पाटकर यांच्याविषयी एक शब्दही बोलायला तयार नाही. कदाचित ज्याप्रमाणे स्वप्ना पाटकर यांच्याकडे भोंगा राऊतांची काही गुपितं आहेत त्याचप्रमाणे भोंगा राऊतांकडे पेंग्विन आणि उर्मटरावांची काही गुपितं असण्याची शक्यता आहे आणि कदाचित याच गुपितांमुळे कोमटराव आणि पेंग्विन त्यांच्या या घरगड्याला काहीच बोलत नाहीत. ईडीकडे स्वप्ना पाटकर यांनी स्पष्टपणे लेखी स्वरूपामध्ये तक्रार दिलेली आहे की माझ्याकडचे जे पुरावे आहेत ते मी तुम्हाला लवकरच देणार आहे, मात्र माझं संरक्षण करण्यासाठी मी तुम्हाला विनंती करत आहे. भोंगा राऊत आणि त्यांची गुंड प्रवृत्तीची माणसं, त्यांचे पाठीराखे यांच्याकडून माझ्या जीवाला धोका आहे, तेव्हा मला संरक्षण मिळावं. एका महिलेच्या जीवावर भोंगा राऊत असे उठलेले आहेत. भोंगा राऊत यांना महिलेचा सन्मान, रक्षण याचं काहीही देणं घेणं नाही. मध्यंतरी पुण्यामध्ये शरद पवार आणि त्यांच्या पिलावळीने शपथ घेतली होती महिलांचं रक्षण करण्याची. आता अमोल कोल्हे, जितेंद्र आव्हाड, सुप्रिया सुळे यांनी पुढे यावं आणि स्वप्ना पाटकर यांचं रक्षण करावं, कारण यांनी शपथ घेतलेली आहे ना. पण यांच्यापैकीही कोणीही स्वप्ना पाटकर यांच्या प्रकरणावर बोलायला अजिबातच तयार नाही. यातूनच दिसून येतं की या लोकांना फक्त आणि फक्त राजकारण करायचं आहे. कल्पना करा मित्रांनो, हे सत्तेत नाही आहेत तर यांचा इतका माज आहे. जर हे सत्तेत आले तर हे काय करतील? सध्या या सगळ्यांनी महाराजांचा जो पुतळा कोसळला त्यावरून रान उठवलेला आहे. मात्र यांच्यापैकी कोणीही एका प्रश्नाचं उत्तर अजिबातच देत नाहीये, ते म्हणजे उबाठा गटाचा मालवणचा आमदार वैभव नाईक हा महाराजांचा पुतळा ज्या ठिकाणी कोसळला तिथून जवळपास पन्नास ते पंचावन्न किलोमीटर लांब राहतो. मग पुतळा कोसळल्याबरोबर लगेच दहाव्याच मिनिटाला वैभव नाईक तिथे हजर कसा काय? हा प्रश्न कोणालाच पडलेला नाही का? पुतळा कोसळला आहे की कोसळवला आहे याची सुद्धा चौकशी व्हायलाच पाहिजे ना. छत्रपती शिवरायांचे विचार, छत्रपती शिवराय यांचं नाव घेऊन महाफकास आघाडीने सध्या जे रान उठवलेलं आहे यांच्यापैकी एक जण तरी स्वप्ना पाटकर यांच्या पाठीशी उभा राहणार आहे की नाही? ज्याप्रमाणे शरद पवार, जितुद्दीन आणि सुप्रिया सुळे यांनी त्यांच्याच गटातल्या मेहबूब शेख नावाच्या युवा प्रदेशाध्यक्ष बलात्कार्याला पाठीशी घातलेला आहे, त्याचप्रमाणे भोंगा राऊताला देखील उर्मटरावांनी पाठीशी घातलेला आहे. स्वप्ना पाटकर यांनी आता राज्याचे गृहमंत्री DEVENDRA FADANVIS यांच्याकडे सुद्धा मागणी केलेली आहे की माझ्या तक्रारीची गृह विभागाने सुद्धा दखल घ्यावी. ed आणि आपल्या पोलीस विभागाने स्वप्ना पाटकर यांच्या तक्रारीची जर गंभीर दखल घेतली तर हा भोंगा राऊत पुन्हा एकदा तुरुंगामध्ये पिठलं भाकरी खाण्यासाठी जाईल. महाराष्ट्रातल्या अनेकांची इच्छा आहे की या माणसाला लवकरात लवकर तुरुंगामध्ये पिठलं भाकरी खायला पाठवावं, कारण भोंगा राऊत ही एक नीच प्रवृत्ती आहे आणि हा व्यक्ती अत्यंत धोकादायक आहे. स्वप्ना पाटकर यांच्या तक्रारीची गंभीर दखल शासनाने घ्यावी यासाठी शासनावर सुद्धा दबाव येणं गरजेचं आहे आणि म्हणूनच हा आजचा व्हिडिओ महाराष्ट्रातल्या तळागाळापर्यंत पोहोचवणं खूप गरजेचं आहे. जे काम तुम्ही करू शकता मित्रांनो, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. बदलापूरच्या प्रकरणावरून तावा तावाने बोलणारे कोमटराव उरणचं प्रकरण जेव्हा घडलं तेव्हा मूग गिळून का बसलेले होते? यशस्वी शिंदे ही महाराष्ट्राचीच लेक ना, मग तिच्या बाबतीमध्ये यांची सहानुभूती मेली होती का? तेव्हा सुप्रिया सुळेंचा घसा बसला होता का? शरद पवार आणि त्यांच्या पिलावळीने म्हणजे जितुद्दीनने सुद्धा पुण्यामध्ये शपथ खाल्ली, मात्र याच जितुद्दीनने उरणचं प्रकरण जेव्हा झालं तेव्हा माती खाल्ली होती का?
भोंगा राऊत सारख्यांना तर चौकामध्ये फटकावला पाहिजे. जो माणूस एका महिलेला, जिला तो एकेकाळी आपली मानसकन्या म्हणायचा, तिलाच तो इतक्या घाणेरड्या शिव्या देतो, जीवानिशी मारण्याच्या धमक्या देतो, त्या माणसाकडून महाराष्ट्रातल्या इतर भगिनींनी काहीच अपेक्षा ठेवू नये. हा नालायक माणूस आहे जो स्वतःच्या मानलेल्या मुलीला अशी वागणूक देतो. मित्रांनो, विचार करा, हा इतर महिलांच्या बाबतीत किती घाणेरडा विचार करत असेल. यांच्यापैकी कोणाचीही छत्रपती शिवरायांचं नाव घेण्याची सुद्धा लायकी नाही आणि पात्रता नाही. या भोंगा राऊताला लवकरात लवकर जबर शिक्षा व्हायलाच पाहिजे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री गृहमंत्री DEVENDRA FADANVIS, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या प्रकरणामध्ये जातीनं लक्ष घातलं पाहिजे आणि कठोर कारवाई केलीच पाहिजे. भोंगा राऊतांसारखे विकृत जर असेच मोकाट सोडले तर स्वप्ना पाटकरांसारख्या अनेक भगिनींच्या जीवाला धोका आहे. मित्रांनो, भोंगा राऊतांचा विकृतपणा, हिडीसपणा तुम्ही आज पुन्हा एकदा अनुभवलेला आहे. तेव्हा कमेंटमध्ये दोन जोडे नक्की हाणा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या त्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय. अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे राजकीय विश्लेषणाचे आमचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी आणि राजकीय अपडेट्स अनोख्या पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, bharat माता की जय, जय श्रीराम.